नमस्कार, मी कविता. मंगळवारी जवळपास 9 वर्षानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निकालासाठी आता 21 डिसेंबरची प्रतीक्षा आहे. पण याच निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यात एक नवीनच राजकीय गणित तयार होताना दिसतं आणि ते म्हणजे 50% आरक्षणाच्या मर्यादेचा घोळ. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांबाबत आधीपासूनच चर्चा होती की त्या नगर परिषदांच्या लगेचच नंतर घेतल्या जातील. इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणीही सुरू केली होती. पण त्याचवेळी अनेक झेडपी आणि पंचायत समित्यांमध्ये 50%पेक्षा जास्त आरक्षण दिल्याचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला. न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं, आरक्षणाची मर्यादा 50%च्या पुढे जाणार नाही, याची राज्याने काळजी घ्यावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर 50%चं बंधन पाळलं नाही तर संबंधित आरक्षित जागांची निवडणूक रद्द होऊ शकते, असा थेट इशाराच कोर्टाने दिला होता. म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. आता नेमका इथेच राजकीय पेच निर्माण होतो. झेडपी व पंचायत समित्यांच्या मतदारसंघांमध्ये आरक्षणाची पुनर्रचना करायला वेळ लागणार, त्यासाठी अभ्यास, डेटा पडताळणी आवश्यक आणि न्यायालयाची कडक अट ही डोक्यावर. त्यामुळे या निवडणुका आधी घेणं निवडणूक आयोगासाठी धोक्याचं ठरू शकतं. याच परिस्थितीत एक नवा अंदाज आकार घेतोय की झेडपी पंचायत समित्यांऐवजी सर्वप्रथम महापालिकांच्या निवडणुका होतील, कारण महापालिका क्षेत्रांमध्ये आरक्षणाचा तितका गुंता नाही. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महापालिका आयुक्तांची बैठक बोलावणं हे त्या दिशेनेच महत्त्वाचं संकेत देत आहे. म्हणजे सारं समीकरण पाहिलं तर 50% आरक्षणाच्या मर्यादेमुळे ग्रामीण भागातील निवडणुकीवर ब्रेक लागलाय आणि त्याऐवजी शहरी भागातील महापालिका निवडणुका आघाडीवर येऊ शकतात. आता आयोगाकडून पुढील काही दिवसात कोणते निर्णय येतात हेच राज्याच्या राजकीय वातावरणाला नव्या स्वरूपात परिभाषित करणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.